नमस्कार, माऊली गृहउद्योग यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या मैत्रिणींचं खूप स्वागत आहे. तर आज आपण हे माऊली माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून जे महिलांसाठी घरी बसून गृहउद्योग देत आहोत, तर त्याच्यासाठी आपल्याकडे हे जे पार्सल आलेले आहेत, कारण आपली नियमित महिलांना जे महिला जॉईन झालेले आहेत आपल्या याच्यामध्ये गृहउद्योगामध्ये, तर त्यांना आपली नियमित देवाणघेवाण वगैरे आपली चालू असते. तर हा तुम्ही माल बघू शकतात. हे बघा, हे सगळ्यांचे माल आलेले आहेत आपले. हे प्रत्येकाचे आता खूप सारा माल असल्यामुळे मी तुम्हाला एवढ्यांची नाव वाचून दाखवू शकत नाही, तरी पण मी हे जे काय आहेत, आता हे जे पार्सल आहे बघा, तर हे आंबेजोगाईचं पार्सल आहे. हे काही दाखवते मी तुम्हाला तुरळक वगैरे. तर ह्या ताईंनी आपल्याला का समयवाती वगैरे करून दिलेल्या आहेत. या ताईंचं आता जवळजवळ सातवं आठवं पार्सल आहे आंबेजोगाईच्या ताईंचं. ह्या ज्या ताई आहेत या पुण्याच्या ताई आहेत. तर ताईंनी समयवाती बनवलेल्या आहेत, अगदी छान काम केलं आहे, उत्कृष्ट पद्धतीने काम केलं आहे. असं पॅकिंग वगैरे ताईंनी करून दिलेले आहे. तर याचे आपण ताईंना 350 रुपये देतो. असं जर तुम्ही पॅकिंग करून आम्हाला दिलं, हे तुम्ही बघू शकता या वाती किती छान केलेल्या आहेत ताईंनी अशा, आणि असं पॅकिंग करून आपल्याला दिलेलं आहे. तर ह्या ताईंनी पण आपल्याकडे 2500 रुपये भरूनच गृहउद्योग जॉईन केला होता आणि असं छान प्रकारे काम करून पाठवलेलं आहे. तर असं भरपूर महिला अशा आपल्या याच्यामध्ये छान काम करतायत आणि त्यांना नियमित देवाणघेवाण पण चालू आहे. आता हे जे पार्सल आहे हे काटोलचं आहे, नागपूर जिल्हा. तर त्या ताईंनी आपल्याला फुलवाती करून पाठवलेल्या आहेत. तर फुलवाती छान करून पाठवले आहेत ताईंनी. हे बघा, हे बघू शकता तुम्ही, ह्या अशा फुलवाती ताईंनी आपल्याला नागपूरच्या ताईंनी हे करून पाठवलेल्या आहेत. या ताईंचं पण काम खूप छान आहे आणि त्यांचं पण काम नियमित पद्धतीने चालू आहे. हे जे पार्सल आहे हे पुण्याचंच पार्सल आहे, धायरीचं पार्सल आहे. या ताईंनी आपल्याला समयवाती करून पाठवलेले आहे. तर असे हे वेगवेगळ्या जिल्ह्यातले पार्सल आहेत हे सगळे जे आहेत ते. तर याच्यात आता हे जे पार्सल आहे तर ते हे कोल्हापूरच्या ताईंचं आहे. त्यांनी आपल्याकडून याची मशीन फुलवातीची मशीन घेतली होती. तर त्यांनी आपल्याला हा 5 किलोचा माल त्यांनी आपल्याला हा करून पाठवलेला आहे. तर आपण आता जेवढे कस्टमर आपल्याला या गृहउद्योगामध्ये जॉईन झालेले आहेत तर तेवढे प्रत्येक कस्टमर आपल्याला मालाची देवाणघेवाण वगैरे चालू असते. आता बऱ्याच आपल्या याच्यावर यूट्यूबवर कमेंट येत असतात की ताई तुम्ही फोन उचलत नाही, ताई तुम्ही म्हणजे फ्रॉड आहे की नाही. प्रत्येकाच्या मनात शंका येतात आणि शंका येणं साहजिक आहे, ठीक आहे. पण आपल्या इथं जे आपण माल वगैरे देवाणघेवाण करतोय हे रिअली आहे, म्हणजे कुठेही फ्रॉड वगैरे नाही आहे. कारण हा जो माऊली गृहउद्योग आहे तर माऊली गृहउद्योगाचा उद्देशच असा आहे की महिलांनी महिलांच्या विकासासाठी हाच माऊली गृहउद्योगाचा ध्यास, म्हणजे प्रत्येक महिला स्टेबल झाली पाहिजे, प्रत्येक महिला तिच्या स्वतःच्या पायावर उभं राहिली पाहिजे, हेच आमचं ध्येय आहे. आणि म्हणूनच आपण, कारण आपलं हे यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ वगैरे बघितले की प्रत्येकजण कॉल करतात आणि दिवसातून जवळजवळ हजारो कॉल आपल्या याच्यात असतात. त्यामुळं काही जेवढे कॉल माझ्याकडून रिसीव्ह होईल तेवढे मी माझ्या पद्धतीने रिसीव्ह करत असते. आणि ज्यांना बाकीच्यांनी जर मला मेसेज टाकून ठेवले तर ते मेसेजला पण मी नक्कीच रिप्लाय देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेल. तर अशा पद्धतीत आपल्या माऊली गृहउद्योगाचं हे काम चालू असतं आणि व्यवस्थित तुम्ही विश्वासार्थ हे काम आहे, म्हणजे तुम्ही विश्वास 100% विश्वास आपल्याकडे तुम्ही काम करू शकता. तुम्हाला व्यवस्थित मालाची देवाणघेवाण होईल. पुन्हा एक विशेष म्हणजे इथं रिजेक्शन पण नाही आहे की तुमचं कुठेही थोडंफार चुकलं जरी तरी तुम्हाला हे समजून सांगण्यात येईल की हे ताई असंच नाही, असं काम करायचं वगैरे, हे सगळं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून वगैरे मी ते समजून सांगणार आहे. त्यामुळे तुमचा कुठेही असा उत्साह म्हणजे आम्ही खचू देणार नाही आहे. तर आता जे 5,500 रुपये भरून आपण जे गृहोद्योग देत आहेत महिलांसाठी, तर त्याच्यामध्ये मी महिलांना 5,500 रुपये भरून तुम्ही जॉईनिंग केली की त्याच्यात ही तुम्हाला पॅकिंगचं मशीन दिलं जातं, कॅरी बॅग स्टिकर हे पण आमच्याचकडून दिलं जातं तुम्हाला. आणि हा जो कॉटन आहे ना, तर हा कॉटन असा 2 किलो कॉटन असतो. तर हा कॉटन अशा पद्धतीत कॉटन असतो आपला. तर असं तुम्हाला 2 किलोचं कॉटन दिला जातो. आणि ह्या कॉटनच्या तुम्हाला जे चांगलं जमतं, समजा समईवाती, फुलवाती किंवा वस्त्रमाळ, या तिन्हीपैकी जे तुम्हाला चांगलं जमतं ना तेच तुम्ही आम्हाला करून पाठवायचे. करून पाठवून म्हणजे पॅकिंग करायचं आहे. जे तुम्हाला स्टिकर कॅरीबॅग दिले जातील त्याच्यात या मशीनवर पॅकिंग करून पाठवायचं आहे. तुम्हाला व्हिडिओ पण दिला जातील हे कसं पॅकिंग करायचं वगैरे. ते पाठवलं की त्याचे तुम्हाला 350 रुपये किलोप्रमाणे, म्हणजे असे 2 किलोचे तुम्हाला 700 रुपये असे देण्यात येईल. आणि जर तुम्ही आपले हे ऑनलाईन, आपण या माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून ऑफलाईन आणि ऑनलाईन अशी दोन कामं देत आहोत, तर त्याच्यामध्ये जर तुम्ही ऑनलाईन पण हे वाती करणं म्हणजे हे झालं ऑफलाईन. आणि जर तुम्ही ऑनलाईन काम जर म्हणलं तर जर तुम्ही ॲड केली आपल्या गृहोद्योग, जसं तुम्ही माझी ॲड बघून वगैरे तुम्ही मला फोन वगैरे करतात, मॅसेज करतात, तसं तुम्ही आपल्या गृहोद्योगाची ॲड करायला सुरुवात करायची. ती ॲड तुम्ही करून तुमच्या थ्रू जर महिला जॉईन झाल्या तर त्याच्याही तुम्हाला 500 रुपये पर हेड मिळणार. म्हणजे ऑनलाईन आणि ऑफलाईन असे दोन्ही गृहोद्योगात तुम्हाला पैसे कमवण्याची संधी आहे. तर ज्या ज्या महिलांना खरंच आपल्या गृहोद्योगात काम करायचं आहे त्यांनी खरंच विश्वासाने आपल्या या गृहोद्योगात यावं, महिलांनी काम करावं. आणि आता हे ज्या अशा महिला काम करतायत, जसं त्यांचं पार्सल दिलं घेतलं जात आहे, याचं पेमेंटही त्यांना लगेच केलं जातं, तसं तुम्हालाही केलं जाईल. तर दिलेल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता किंवा नाही फोन उचलला गेला तर तुम्ही मला मेसेज वगैरे करा, मी मेसेजला नक्कीच रिप्लाय देईन. आणि आपले जे माऊली गृहउद्योग ग्रुप आहेत, व्हॉट्सअप ग्रुप आहेत, तर त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला ॲड करेल की जेणेकरून तुम्हाला रोजचे माझे अपडेट येत राहतील. आपले जे गृहोद्योगाचे मी जे जे गृहोद्योग देते तर त्याचे अपडेट तुम्हाला येत राहतात. तर महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिले हाच माऊली गृहोद्योगाचा ध्यास. धन्यवाद.